नमस्कार दोस्तांनो, आलो बरं का तुम्हाला सांगतो वाडेगावला जाऊन
जवळ जवळ सहा महिन्याच्या अंतरानं आज शेतात पाऊल टाकलेला आहे. पेरायलाच तेवढा आलतो तास दोन. बघा आपली शेती कशी आहे, इतकी भारी आहे.
काय राव मटकी तुम्हाला दावतो राव, मटकी पेरून झालं किती दिवस पण की डहाळा कसला आलाय राव काही कस एवढं काळा आलेलं कडदाना सुद्धा डाळ नसते, ते कसलं डाळ बसले ते
काढायला काढताना सुद्धा हा एवढा नसतोय. अहो तुरीपेक्षा हा उची आहे, तुरी एवढी आहे बघा.
नाद भरी नुसतं कडदान आलंय बघा, कसलं उची. आणि काय राव पठारच्या पठार सहा एकरचा पठार असा दिसतोय नुसता,
लयच भारी. सपना सुद्धा गेल्या वर्षीचा बाटूक सुद्धा आपलं इतकं रगील आलत, बोलायचं काम नव्हतं.
लय म्हणजे लय.
आणि त्यानंतर ही कडधान बसले तरी एक नळ बघा, आम्ही तुरीचा ठेवला होता, कुठं तरी एक एक तूर उगवली.
तूर उगवली हो का ही तूर कुठे गेली बरं?
तेव्हा ही तूर इथं महाग आहे, ही कुरडू उगवली आहे, कुरडू उपसून काढतो, पुन्हा वाटत नाही.
हो का तिथे तूर दिसली का तिथं? कुरडो लगा येळावात लय आलं, येळावात जर काढलं तर कडदान भाव लय रगिली बरं का.
आता ह्याचं जर आपण मशागत केली ना, गावात काढलं ना त्या आईला कडधान इतकं होणार आहे.
हा
आणि पुढच्या वर्षी ही गावात येणारच नाही औंधा काढलं तर.
हा औंधा काढलं तर हाय ना,
काय पण होती, पण जाऊ दे दोन तीन हजार रुपये गेलं तर, पण शेतीची मशागत करू, शेती कवा काय दिलं आपल्याला हे सांगता येणार नाही बाबा.
तसंच करूया लागा. मित्रांनो माळाची शेती आहे, ह्याला पाणी नाही पण कडधान काय पट्टाच्या पट्टा बसले राव, लय जबरदस्त
काय मित्रांनो, स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं.
असं कडधान बसल नाही रा, नाद भरी राव. पिपरली बघा आपलं कसे काय आले त्या घरापासून लांबच्या शेतात आलोय, अजून घरी गेलोच नाही बघा आम्ही.
इथनं आमचं घर दहा किलोमीटर आहे.
दहा किलोमीटर इथं नाही बघा.
ही बघा कसा याला प्रत्येक,
काय राव हो प्रत्येक यालच्या याल नुसतं लांबड या लांबड नुसतं कसं येतं,
आणि अजून ह्याला काढायला पाच महिने मस्त, म्हणजे एक महिना झाला एक पेरून ह्याला.
महिनाच पेरून झाला या.
हा फक्त एक महिना, एका महिन्यात जर एवढं कडधान असेल तर ही डहाळा मला वाटतं ही त्या ही डहाळा इकडे लांबणार आणि इकडे डहाळा इकडे लांबणार.
हा रानच रानच मोकळं राहत नाही.
तुरीचा पटा म्हणजे थोडं थोडी तूर पाता उगवली रे.
अरे ही येळावात जर काढलं ना एवढा सहा एकरातलं आईला ह्या दहा पंधरा पोती मटकी होईल नुसती.
आर मटकी एकशे चाळीस रुपये किलो देश. मित्रांनो जम्बूशिरी नाही बघा, देशी मटकी आहे.
देशी आहे देशी.
आणि आजकाल देशी मटकी बघायला मिळत नाही लोकांना.
हा बघा मिळ नाही नाही हे जर काय तर विले वाटला हे येळावाताची आपण.
ए पोरा आहे माझा ऐक, दोन तीन तास ही ह्याची मशागत करू आणि ह्या समजा दोन चार पोती झाली तर आपल्या युट्यूब फॅमिलीला प्रत्येकाला किलो मटकी देऊ.
हा रोज हे दोन तीन तास इकडे आपण. हा होय होय
हा देशी मटकी चव डायरेक्ट पार्सल सुविधा करू.
देशी मटकी. होय होय
त्याला काय एवढं.
आयला बरं भाव होय काय काय एक दोन बायाला वाटल्यास तर बरं जबरदस्त करूया.
हा होय होय, एक नंबर आले.
या पेपरनी खाली आलं नाही बघा काय सुद्धा, सावलीमुळे आलं नाही बघा इथं, उगवले बरं आलं नाही.
ते पण ह्याचा सावली म्हणून ह्या पाऊस पाऊस पडला नाही इथं, तरी उगवलं या.
काय कडधान्य बसलंय
आणि इकडं आपले खात टाकून धाव ही मा ही जरा मुरमाड आहे बघा, ही एवढा टपका असा मुरमाडाचा आहे तरी सुद्धा चांगला
मोरमाठ आहे काय. अरे या मोरमात तर कसलं बसलंय का
काय डाळा इकडे खट्टा केला, इकडे खट्टा केला.
याड लागाय जोग.
कसं आहे
आणि बघा ही तुरी, तुरी मटकी उडी आहे बघा.
चांगल्या अवघड आहे तुरी, कुठे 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 तुरी चांगली
कुठं तर कुठं तर तुरी आहे, पण लय जबरदस्त तुम्हाला सांगतो
आणि पिपरीला आपल्या ढका नाही बघा, सगळं व्यवस्थित सगळं आहे.
मित्रांनो. तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यात धावतो. आयला आबा लागा कसलं आलंय लागा, एक नंबर नुसतं लागा,
अरे कडदान काही कडदान हवी लागा बघा आता ही एवढं कडदान उचाले येतात या, ही कडदान सगळं रान झाकावून निघणार आहे.
नाद भरी. हा लगा काय लगा नाद भरी लगा आलंय नुसतं लगा,
आर कुठं कुठं गावात आहे ती गावात सुद्धा फक्त गावातच जास्त आहे. आणि असं कोणची आहे ही एकदा काढलं ना एक नंबर मळ्यागत राहणार आहे, मळ्यागत
पटारच्या पटार आलंय लगा नुसतं.
लय जोरात पटार आलेला का. आणि बिन पाण्यात बघा मित्रांनो,
पाणी नाही काय नाही ह्या रानाला. कसलं आलंय बघा हे.
बघा कसं जाऊ
ते पलीकडे नांगरलेलं चुलते नाही, तसाच पट्टा चुलत्यात गेला. ही पट्टा आपल्याकडून आला बघा हे असाच.
एवढं कडदान दिसत इकडं तर कडदान दिसत
हे सगळं पलीकडे ती पांढरं पांढरं दिसते का समोर, तिथवर आहे.
होय तर त्या गेल्या बरं इकडं पाठवून नरमाड आलत कडदान काय रे गिरायला जरा काय कमी दिसते रे असं आहे.
पण कळताना लय रगील आलंय, रगील झार आलंय नुसतं. खाल्ली जरा रान जरा मांजरे जरा जरा तिकडे.
हा ही असा एवढा कोपरा आहे का मित्रांनो, ह्या इथनं एवढा कोपरा एक जवळजवळ एक पंधरा वीस गुंठ्याचा जरा थोडं मांजराट आहे, तरी मी बरं आलंय.
हे आर हे तास मोकळच कसं गेलं ह्या तासाला? या इथवर उगवलं कसं नाही? ट्रॅक्टरवाल्यानं कसं नळ पॅक केलं तर काय?
अरे ह्याच चकार फिरलं नाही पण मी त्या तिथं बघितलं
आरचा कारण एक तास एक सारा दापूर ह्याकडेच त्याकडेच गेलाय.
त्याचं चकारच फिरलं नाही.
ते काय त्याला रिवर्स घ्यायला लावायला का भाव?
आणि ही चैन पडली होती, मग रिवर्स त्या तिथनं घेतलं, ते कुठनं चकार बंद झालं हीच माहित नाही.
काय लागा
म्हणून ही एक तास वाया गेले बघा मित्रांनो.
एक तास लागा ह्याकडेच त्याकडेच वाया घालवलंय लागा.
काय झालं एका तासात
मी पेरताना नव्हतो बघा, आबा होतो पेरायला इथं.
या इथनं गेले, मला वाटतं इथनं कमी झाले म्हणून मी इथनं माघार नेलं.
मी लगा सुरतला जाऊन लगा तो लगा हे केलं, एक तास हे केलं लगा.
त्याचं चकार फिरलाय बहुतेक. मी म्हणायला चकार मोकळच फिरते कसं पण पडत नाही.
इकड इकडं जरा बारीक आलंय बघा, इकडं इकडं रान जरा मांजऱ्या जाया. किती खाऊ दे शेळ्याने आपल्या, खरं का नाही?
एक नंबर झाले. ह्या जरा कसं झालं सांगतात या इकडला इकडे जरा पाजूर लागतो व्हायचा,
हा बाजाराचा विषय नाही, रान नरमाटा इकडे जरा
इकडे रान जरा मांजराट आहे
मांजरी असल्यामुळं.
आणि गावात पण थोडं जास्त आहे, पण इकडल्या गावात नमलं नाही जरा, तरी बरं आलाय डाळा इकडला.
हा मग काय, होय होय. इकडं बराय बारीक आहे, पर इकडं डाळा काय लागा नाद भरी नसता हे पटाय पटा.
ही पट्टा इकडे ह्या बाजूला कसं आहे बघू जरा.
अरे अरे काय करायचं माहिती आहे का, जिकडं बारीक आलं ते शेळ्याला चारायचं
अरे गावात बिवात शेड महिनाभर खाती पण इकडे.
आणि हे चांगलं चांगलं आहे ते काढून घ्यायचं.
हा मग काय, अरे इथं दोन महिने मी मुक्कामाला राहतो की.
खरं आहे का नाही? चांग चांगलं चांग हा चांगलं चांगलं काढून गंज लावायची.
आणि इथं औंधा काय करायचं माहितीये का, वाघर इथंच लावायची. ती तास मोकळे गेले का इथंच वाघर ठोकायची.
वागर की होय होय, काय अडचण नाही. पेपर नाही इकडे सावलीला बिवलीला नाद भरी लगा.
मग काय
ही डहाळा कसला तुझ्या पुढे आलाय बघ, घेऊ लागा हे गुडघावर डहाळा आलाय लागा हे कोगी डहाळा.
मग काय मग काय
लय जबरदस्त आलंय लागा.
डाहा नुसता एक कोणी तर नेहायला लागा ट्रॅक्टर न होत नाही पेरलं नेला असेल
ट्रॅक्टर यातनं पेरल्यातनं कोणी नेला गे? हा माणसं लागा काय लागा लय इडी लागा.
मधनच नेला यावा पेरल्या ट्रॅक्टर आणि वाट सेपरेट आहे गेला.
पेरल्यात पेरल्यात ना ट्रॅक्टर नेल लागा.
अरे पूर्ण कोणा हले हुशार आहे.
होय होय इकडं हे असाच पठार चांगला आहे सगळं.
हे असं इकडे बी चांगलं आलं. हे एवढा कोपरा एवढा झालाय,
हे कोपरा एवढा बरं एवढा शेळ्याला लागते आपल्याला.
हे एवढ्या शहर लागतं या काय तुझी त्यात मग ह्यात जुंधळ बी आहे या बी काही पडलं होतं घेतलं पाकाचं उसनं आपलं आणि त्यात मिसळलं होतं.
इकडं नाद भारी आहे. नाही नाही चांगलं आलं काय.
चांगलं आलं इकडं सुद्धा कडदाना चांगलं आलं या. ही जर असं मुरमाट हे पण गावात किती बी खावतात शेरणारे.
हम्म
आता जर आपण चालू केलं ना गावात काढायला, अरे आपल्याला महिना वैर निघत घ्यावं लागत नाही.
हा अरे मी म्हणतोय ते गंजीला हात लावाय ना वैरणीला,
अरे ते गंजीला हात लावाय नको, ही दररोज नेऊया.
गंज उग फोडाय ना ग. रोज आपलं ही बायका आणूया, त्याच्यावर बायका पण तुम्हाला सांगतो ही होत नाही त्या, त्यांना काम नाही त्यामुळे नखर करते तशी ती.
कसं लढाय बाई. आणि हे जर बी जर पुढच्या बारी पडे ना तर पुढच्या बारी सुद्धा काढताना जोरात येणार.
हा मी काय म्हणतोय दोघे दोघे आणू ताणून इकडं.
हा हा ते घरी
पोर पोर शाळेला गेली का ताणून आणून इकडं.
ती काय होतंय घरी बसून चोखा झाली.
मग काय लय नाही आपल्याला. मी हाय पुन्हा ती दोघी आहे त्या तिघाला आम्हाला लय वीर.
मग कसलं गावात आहे बघ हो असतो बघ
ही चुलत्याचा इकडचं बघा, ही ही असाच बांध गेला इथनं इकडं आमचं.
ही चुलती आहे.
हे चुलत्याचा इकडं
मग ह्यांचं आहे पण नरमाटायचा
बारीक आहे यांचं जरा.
बारीक आपलं चांगलं आहे.
आपलं लय रगील आलंय का नाद भरीला का.
आपलं रे रंगीर म्हणजे लय रंगीर आहे. ही गावात ही का मसर गावात खाता येते का पाथर ही?
अरे एक नंबर खुरपी खुरपी घेऊन आलं ना आयला.
अरे बारकं राहू दे, मोठं मोठं काढायचं.
होय जमतंय की याल बिल असलं पाक खाती ती बघ.
हा ही असली याल ही मसर खाते ती. मग लय राहिलं गावात काढायचं पण निमार्थ खाल्लं पाहिजे.
मग काय
तर मित्रांनो हे सगळं शिवार आपलं फुललंय बघा.
नाद.
साच्या सहा एकर नाद करायचा नाही, फक्त मेघ राजा पड रे, इडा पिडा टळू दे, बळीत राज्य फुलू दे, पुन्हा येऊ दे, शिवार फुलू दे रे.
<laughs>